चला आम्ही सचिन साहू, हेमंत पाटील आणि त्याचबरोबर आमचे रघु रघु सरांना आम्ही विनंती करू की आपण सुद्धा या. रघु मेहता, हेमंत पाटील आणि सचिन साहू आमचे तीनही पंच या आपण.
Hello hello check. चला आपण बक्षीस वितरण सोहळ्याकडे आगीकूच करतोय. सर्वप्रथम आम्ही या व्यासपीठावर ज्यांचं आज संध्याकाळच्या सत्रामध्ये चला आम्ही अश्विनजी पाटील दादांना विनंती करू की आपण व्यासपीठावर यावं. त्याचबरोबर भूषण दादा या, आपण आपलाही सन्मान आम्ही करू. चिनू पाटील तुर्भे यांना आम्ही विनंती करू की आपण सुद्धा या या व्यासपीठावर, आपलंही सहर्ष स्वागत आहे. अश्विन पाटील दादांना मी इन्व्हाइट करतोय की या आपण. यानंतर आम्ही विशेष सन्मान करू विनीत शेठ पाटील यांचं शुभ आगमन. आज खरं तर cricket ला यांनी प्रमोट केलंय आणि नवी मुंबईच्या TennisBallCricket ला मात्र नक्कीच चांगलं वलयांकित करण्यासाठी नेहमीच या स्पर्धेमध्ये वेगवेगळ्या विविध विभागामध्ये तुर्भे हा संघ जेव्हा खेळ करत असतो तेव्हा स्पॉन्सरशिप आधारस्तंभ विनीत शेठ पाटील यांचं नेहमीच असतो. त्यांचं योगदान नवी मुंबईच्या TennisCricket पटलावर नेहमी पाहायला मिळेल, त्यांचं मनापासून कौतुक. आणि यानंतर आम्ही विशेष कौतुक करू आणि त्यासाठी आम्ही नवसाथी मित्रमंडळ दिवा कोळीवाडा सर्व शिल्लेदार आणि आमचे सिनियर खेळाडू सन्मान्य अरुणजी पाटील, नवसाथी मित्रमंडळ दिवा कोळीवाडा या मंडळाचे विद्यमान अध्यक्ष अरुणजी पाटील साहेबांच्या पवित्र शुभ हस्ते राजकीय वर्तुळामधील युवा नेतृत्वाला खरं तर आज ही जी काळाची जी गरज आहे, राजेशजी मढवी साहेबांचा आपण विशेष सन्मान करू. सर्वप्रथम आम्ही नक्कीच जे ज्येष्ठ आहेत त्यांचा आपण पहिल्यांदा विशेष सन्मान करूया. बंडू केणी साहेबांचा आम्ही विशेष सन्मान करू आणि हा सन्मान करण्यासाठी आम्ही विद्यमान अध्यक्ष अरुणजी पाटील साहेबांना आम्ही विनंती करू. आणि फोटो फ्रेममध्ये हे सर्व क्षणचित्र आपल्याला पाहायला मिळतील. या फ्रेममध्ये राजेशजी मढवी साहेब आज आपल्याला पाहायला मिळतात. आणि यानंतर आम्ही पुनश्च आज पुन्हा एकदा आम्ही अरुणजी पाटील साहेबांना विनंती करू की आपण आपल्या शुभ हस्ते युवा नेते, कर्तृत्ववान, कार्यतत्पर असे राजेशजी मढवी साहेबांचा आम्ही विशेष सन्मान करू. जोरदार टाळ्यांचा प्रतिसाद आलेल्या प्रत्येक अतिथींचा सन्मानार्थ आपण करूया. स्वागत आहे सकल जणांचे, आलेल्या तमाम अतिथींचे. यानंतर आम्ही विशेष सन्मान करू. अश्विन पाटील यांचा आम्ही विशेष सन्मान करू. सन्माननीय अश्विन पाटील दादांचा आम्ही विशेष सन्मान करू. थर्टी प्लस cricket आणि आज या व्यासपीठावर त्यांचं विशेष योगदान आम्हाला पाहायला मिळालं आहे. आम्ही कोहिनूर ऑफ Navi Mumbai भूषण भाऊ भूषण पाटील, नवी मुंबईचं हे भूषण, ज्यांनी नवी मुंबईचं cricket पहिल्यांदा साता समुद्रा पलीकडे नेलं आणि ॲज अ कॅप्टन म्हणून बऱ्याच स्पर्धा ज्याच्यामध्ये टेन पी एलचा आम्ही उल्लेख करू, अगदी दुबई, कतार, शारजा इंटरनॅशनल स्टेडियममध्ये जाऊन नवी नवी मुंबईचा झेंडा रोवणारा हा सर्वोच्च गौरव भूषण पाटील यांचे शुभागमन या व्यासपीठावर, त्यांचा आम्ही विशेष सन्मान करणार आहोत. यानंतर आम्ही अजून एक विशेष सन्मान करू. विनीत शेठ पाटील यांचा आम्ही विशेष सन्मान करू. C R foundation team Kumar eleven Turbhe हा संघ जो आपल्याला पाहायला मिळाला आहे, ज्यांनी पुरस्कृत केला त्या पुरस्कर्त्यासाठी cricket चं डेव्हलपमेंट आणि cricket मध्ये प्रमोशन तुर्भे संघ आज जो काही खेळ करतोय त्याच्यासाठी नेहमीच ज्यानं ताकद दिली, सामर्थ्य दिलं, बळकटी दिली आणि आज महत्त्वाचा स्पॉन्सरशिप म्हणून आम्ही ज्या व्यक्तिमत्वाचा उल्लेख केला विनीत शेठ पाटील यांचा विशेष सन्मान. आणि त्यानंतर आम्ही कोहिनूर ऑफ Navi Mumbai भूषण पाटील यांचा विशेष सन्मान आम्ही करू आणि हा सन्मान आपण करणार आहोत. आम्ही आम्ही गिरीश सावंत यांना विनंती करू या स्पर्धेचे शिल्लेदार. त्यानंतर आम्ही अजून एक सन्मान करणार आहोत. भूषण पाटीलसाठी जोरदार टाळ्यांचा प्रतिसाद होऊन जाऊ द्या. यानंतर आम्ही दत्तारामजी मढवी साहेबांचा आम्ही विशेष सन्मान करू. दत्तारामजी मढवी, प्रमोदजी पाटील यांना मी विनंती करू की आपण आपल्या शुभ हस्ते दत्तारामजी मढवी यांचा आपण विशेष सन्मान करावा. त्यानंतर आम्ही आमचे सन्माननीय अतिथी गोरखनाथजी मढवी साहेबांचे शुभ आगमन, त्यांचा आम्ही विशेष सन्मान करू. आणि या सन्मानार्थ आलेल्या तमाम अतिथींचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप आभार आणि खूप खूप कौतुक सुद्धा. या शुभ समयी आपला महत्त्वाचा वेळ आपण सर्वांनी दिलाय. यानंतर आम्ही गोरखनाथजी मढवी यांचा आपण विशेष सन्मान करू. अशी स्पर्धा खरं तर ज्या स्पर्धेनं आलेल्या प्रत्येक अतिथीला क्रिस्टल ट्रॉफी देऊन सन्मान आपण करतोय आणि एकदा जोरदार टाळ्यांचा प्रतिसाद आयोजकांसाठी सुद्धा व्हायला हरकत नाहीये. Navsathi Mitra Mandal, Diva Koliwada, Navi Mumbai. यानंतर आम्ही शैलेशजी पाटील यांचा आपण विशेष सन्मान करतोय. एक कलावंत आहेत शैलेशजी पाटील, शाहीर आणि फार छान लिहितात सुद्धा ते. शाह शैलेशजी पाटील यांचा आपण विशेष सन्मान करतोय. यानंतर आम्ही मुख्य बक्षीस वितरण सोहळ्याला प्रारंभ करू. तत्पूर्वी आम्ही नवनीतजी पाटील यांना विनंती करू की आपण सुद्धा या व्यासपीठावर आपलं सुद्धा स्पर्धेच्या निमित्तानं स्वागत असणार आहे. काही नामांकन असतील, तत्पूर्वी आम्ही आमच्या यूट्यूब वाहिनीचे प्रोप्रायटर आमच्या समेत आजचे स्वतः खुद्द आहेत, गोठिवली गावचे आपले सौरभ पाटील यांचा आपण विशेष सन्मान करू. KeyScorer ही यूट्यूब वाहिनी नवी मुंबईमध्ये नुकतीच लॉन्च झाली आणि आज या स्पर्धेचं लाईव्ह ब्रॉडकास्टिंग ज्यांच्या माध्यमातून आपण पाहिलं ते स्वतः खरं तर चांगले डेव्हलपर आहेत. आज या क्रीडा क्षेत्रामध्ये त्यांची वाहिनी KeyScorer या नावानं आपल्याला पाहायला मिळते गोठिवली आणि आपल्या नवी मुंबईचे स्थानिक भूमिपुत्र म्हणून आदरानं ज्यांचं आपण नाव घेतोय. पुढच्या वाटचालीसाठी या युवकाला आपण शुभेच्छा देऊया. जोरदार टाळ्यांचा प्रतिसाद आपण सौरभ पाटील, तुमचं संपूर्ण टीमचं पुन्हा एकदा खूप खूप योगदान असणार आहे. ओमकार आहेत कॅमेरामॅन, त्यांचे मनापासून खूप खूप कौतुक. फार छान दृश्य आज आम्हाला पाहावयास मिळाली. यानंतर आम्ही सक्षम पाटील साऊंड सर्व्हिसेस आम्हाला उपलब्ध करून दिले. सक्षम पाटील, सक्षम आपण सुद्धा या. सक्षम पाटील यांचा आम्ही विशेष सन्मान करू. आणि त्यानंतर आम्ही मुख्य बक्षीस वितरण सोहळ्याला सुरुवात करूच. कोणचं घेतो? घे चल.
आणि तसेच नवसाथी मित्र मंडळातर्फे दोन दिवस जे चांगलं असं Navi Mumbai मध्ये असं चांगलं समालोचन करणारे आमचे श्री नितेश भोईर करावे यांचा सन्मान करतील श्री गिरीश गिरीश सावंत. दोन दिवस खूपच असं सुरेख असं समालोचन केलेलं ते नितेश भोईर यांचा सन्मान करतील गिरीश सावंत. धन्यवाद.
चला घ्यायचं ना, कोण आले का बघा. स्कोरर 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 घ्या, स्कोरर नको ना. चला या आले बँडवाला पण घोंगड घालू. चला यानंतर आपण बक्षीस वितरण सोहळ्याला प्रारंभ करू. तत्पूर्वी आम्ही या स्पर्धेचे मुख्य आयोजक नवसाथी मित्रमंडळाचे सर्वच युवा आणि धाडसी सर्वच आयोजकांचं मनापासून आभार आणि कौतुक करू. इस्पेशली अध्यक्ष साहेबांचं मनापासून आभार व्यक्त करू. आणि या स्पर्धेमध्ये पुन्हा एकदा ज्या ज्या खेळाडूने बेस्ट दिलं त्या त्या खेळाडूंना आपण सर्वोच्च गौरव म्हणून आणि या स्व खरं तर बक्षीस वितरण सोहळ्याला आपण सुरुवात करू. तत्पूर्वी मेन Prize Distribution सेरेमनीमध्ये पहिलं नामांकन आहे ते म्हणजेच फायनलच्या मॅचमध्ये अफलातून खेळ, मॅच विनिंग नॉक ज्याचा आपण पाहिला तो मॅन ऑफ the मॅचचं नामांकन final match goes to Mister Girish Sawant. आम्ही अरुणजी पाटील अध्यक्ष साहेबांना विनंती करू की आपण आपल्या शुभ हस्ते गिरीश सावंत यांचा आपण विशेष सन्मान करावा. यानंतर आम्ही best fielder of the tournament हे नामांकन देणार आहोत. Ronit, am I audible? Namit, am I audible? आवाज येतोय? चला नेक्स्ट अनाउन्समेंट आम्ही करतोय. Best fielder of the tournament टीमचं नाव आहे team C R foundation Kumar eleven Turbhe आणि खेळाडूचं नाव आहे उमेश कामले. आम्ही गोरखनाथ मढवी साहेबांना विनंती करू की आपण आपल्या शुभ हस्ते हा विशेष सन्मान आपण करावा.
गोरखनाथजी मढवी साहेबांची विशेष उपस्थिती आणि प्रत्येक खेळाडूला सन्मान स्वीकारत असताना जोरदार टाळ्यांचा प्रतिसाद होऊन जाऊ द्या. उमेश कांबळे ठरलेत या स्पर्धेचे उत्कृष्ट क्षेत्ररक्षक, best fielder of the tournament. Umesh, many congratulation and keep moving on. Next announcement आम्ही करतोय best bowling analysis of the tournament. या स्पर्धेमध्ये जबरदस्त गोलंदाजीचं पृथक्करण, अनालिसिस आपल्याला पाहायला मिळालं. ओव्हरऑल या स्पर्धेमध्ये सिक्स विकेट्स ऑल आणि अत्यंत तिखट मारा, जबरदस्त भेदक गोलंदाजी आम्ही ज्याची पाहिली. फ्रंटलाईन गोलंदाज, टीमचं नाव आहे टीम नवसाथी दिवा आणि गोलंदाज म्हणून निवडला गेलाय best bowler goes to Mister Akshay Patil. आम्ही नरेशजी मढवी साहेबांना विनंती करू की आपण आपल्या शुभ हस्ते बेस्ट बॉलर, सहा wickets with his bowling skill आणि फ्रंटलाईन बॉलर, जोरदार टाळ्यांचा प्रतिसाद या गोलंदाजासाठी. A complete package player of Navi Mumbai. सन्माननीय नरेशजी मढवी आणि प्रकाशजी पाटील यांच्या शुभ हस्ते आपण हा विशेष सन्मान या व्यासपीठावर करतोय. यानंतर आम्ही अनाऊन्स करू best batter of the tournament, man who contributed fifty-three runs with his batting skill and he is leading run scorer of the tournament. टीमचं नाव आहे नवसाथी दिवा आणि खेळाडूचं नाव आहे हर्षल पाटील. आम्ही नरेशजी केनी साहेबांना विनंती करू की आपण आपल्या शुभ हस्ते हा विशेष सन्मान करावा. नरेशजी केनी यांना आम्ही विनंती करू की आपण आपल्या शुभ हस्ते आज हा विशेष सन्मान करावा. Harshal, best batter, many congratulations. पुढच्या वाटचालीसाठी भरपूर साऱ्या शुभेच्छा and many more success to come. Navsathi Mitra Mandal Diva कोळीवाड्याचा हा स्टार खेळाडू आणि पुढचा प्रवास मात्र छान राहणार आहे. Best batter, fifty three runs with the bat, Harshal Patil, Navsathi Trophy twenty twenty six. And man of the series, man of the सिरीजचं नामांकन ज्या बॅटरनं या संपूर्ण स्पर्धेमध्ये तब्बल शहात्तर धावा काढल्या, ज्या बॅटरनं या स्पर्धेमध्ये एका मॅचमध्ये मॅचमध्ये एक्स फॅक्टर बॅटिंग केली, चोवीस धावा असताना चार षटकार ठोकले, असा नवी मुंबईचा भूषण, कोहिनूर ऑफ Navi Mumbai, मिस्टर भूषण पाटील.
आम्ही सन्मान्य बंडू केनी साहेब आणि राजेशजी मडवी साहेब या दोन्ही आमच्या मान्यवरांना विनंती करू की आपण कोहिनूर ऑफ Navi Mumbai भूषण पाटील यांचा आपण विशेष सन्मान करावा. Man of the series goes to Mister Bhushan Patil from team C R Foundation, Kumar eleven Turbhe, seventy six runs with the bat and uh, one wicket as well, and his leadership skill. Many congratulations, Bhushan, and uh, keep the spirit of the Navi Mumbai tennis ball cricket up and level above. यानंतर आम्ही runner up team, team C R Foundation, team Kumar eleven Turbhe, all the team members Bhushan Patil, Namit Patil, Ronit Patil आणि सर्व शिल्लेदार रवी म्हात्रे, राहुल कांबले, उमेश कांबले, अभि या संपूर्ण स्क्वॉडमध्ये अनेक खेळाडू आपल्याला पाहायला मिळाले. त्या सर्वांना ज्याने एकत्र आणलंय हा एक नवा युवा चेहरा, राजकीय वर्तुळामध्ये सुद्धा त्यांचं नाव आपण आदराने घेतोय. नवी मुंबईचं cricket ज्यांनी डेव्हलप केलंय, नाव आहे विनीत शेठ पाटील. यांनाही मी विनंती करू की यावा आपण आदरानं. आम्ही बंडू केणी साहेब आणि राजेश मडवी साहेबांना विनंती करू की आपण आपल्या संयुक्त हस्ते हा विशेष सन्मान आपण करावा. Sir, many congratulations. This time little hard luck, Bhushan. This time little hard luck. Team uh, C R Foundation Turbhe. And good luck for the next journey. And the champion team, a winning moment and a cheer up moment, a time to celebrate the cricket. टीमचं नाव आहे नवसाथी दिवा. ऑल the team members लगेच या चॅम्पियन टीम.
या फ्रेममध्ये बंडू केनी साहेब, त्याचबरोबर राजेशजी मडवी साहेब, आमच्या या नवसाथी मित्रमंडळाचे अध्यक्ष अरुणजी पाटील साहेब, नरेशजी मडवी साहेब आपल्याला पाहायला मिळत आहेत, गोरखनाथजी मडवी, हर्षल, त्याचबरोबर आमचे सर्व शिल्लेदार. Many congratulations team team Navsathi Diva. एक लाख रुपये कॅश प्राईज आणि मानाचा करंडक, crystal trophy twenty twenty six Navsathi trophy. आणि घरचं क्रीडांगणावर अप्रतिम खेळ राहिला आणि इलाका भी हमारा और धमाका भी होगा सिर्फ हमारा हेच दाखवत असताना नवसाथी मित्रमंडळ या टीमनं पटकावलाय तो पहिला क्रमांकाचं पारितोषिक. मेनी कॉंग्रॅच्युलेशन्स टीम. आणि इथे पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करून आम्ही इथे जरूर थांबू आणि सर्वांना पुढच्या वाटचालीसाठी भरपूर साऱ्या शुभेच्छा देऊ. Thank you, thank you.